देव माझा मल्हारी खंडोबा. रामकृष्ण हरी. चला स्वागत आहे सगळ्यांचे. सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा, कमेंट करा पटपट. झाले का जेवण सर्वांचे? सगळ्यांकडे पाऊस वगैरे कसा आहे? जणू मी अशी विचारते, आता पावसाळा चालू आहे. चेहऱ्यावर जरी स्माईल दिसत असेल तर सगळे शेतकरी सध्या खूप टेन्शनमध्ये आहे, कारण की सगळ्या शेतकऱ्याचे पिकं पावसाळ्यात नुकसान झाले होते तर होते, आणि पण जेवढे थोडेफार काही शिल्लक राहिले होते ते पण आता पूर्ण पाण्यात चालले. म्हणजे पाण्यात जात नाही, पण पाऊस असा येतोय की कापूस पूर्ण वाळून म्हणजे भिजून चाललाय. कमेंट करा बरोबर पटपट सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा, कमेंट करा. माझा आवाज येतोय का व्यवस्थित? सगळ्यांनी कमेंट करा बरं पटपट. जे आले त्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक पण करा. हॅलो ताई, कशा आहेत? मी मजेत आहे स्वर्णा ताई, तुम्ही कशा आहात? झालं का जेवण वगैरे? जेवण झालं का स्वर्णाताई तुमचं? पाऊस आहे का तुमच्याकडे? आमच्याकडे पावसाने पार पिकाचे एवढे नुकसान केले, काय सांगू तुम्हाला. पूर्ण कपाशीचा सत्यानाश झालाय. म्हणजे तुम्हाला सांगते, एका शेतामध्ये जो मी व्हिडिओ टाकते ना कधी कधी पाण्याजवळचा, त्या शेतात जाता येत नाहीये. त्या शेतामध्ये फक्त एक वेळेस वेचणी झाली आता, हो झालं ना. आता तर एवढे हाल, म्हणजे एवढा कापूस फुटला त्या शेतात, पण काय करावं. खूपच आहे, खूप आहे, आमच्याकडे पण खूप आहे. कापसाचे सगळ्यात जास्त नुकसान झाले. आता सोयाबीन काय मध्ये थोडी थोडे दिवस उघड होती, तर सोयाबीन आली बऱ्याच शेतकऱ्याची घरामध्ये, पण शेवटी सोयाबीन खराब झालंच. तसं आहे आता कापसाचं पण.
एक तर एवढे कावड कष्ट करून त्याला पिकवायचं आणि आता घरात आणायची वेळ तर परत कापूस मका उगवतोय उगतोय. हा हा परत आमच्या तर दोन दोन पानावर कपाशी किती जा उगली शेतामध्ये. खूप कपाशी अ जिथं सोयाबीन आता सोंगणी वगैरे झाली ना तिथं सोयाबीन एवढी एवढी सोयाबीन वाढली उगून. रामकृष्ण हरी युजर. मिसाळ दादा रामकृष्ण हरी, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण वगैरे? सुवर्णाताई सगळं पुन्हा उगतंय. कुठून बोलता? खडसे. धीर धीरज. छत्रपती संभाजीनगरहून बोलते मी धीरज दादा. कापसावर कापूस उगला. हो तेच आता काय करणार, त्या कापसाच्या झाडावर कापूस उगलाय, पण काय करणार आता. पूर्ण नुकसान आहे. आणि किती जरी ते एकदा भिजला आणि वाळाला आणि पुन्हा वेचला तर त्याचं वजन पण भरत नाही, कारण तोपर्यंत ते बी पूर्ण सडून गेलेलं असतं ना. मी पण संभाजीनगरचा आहे. हो का धीरज दादा, ओके, धन्यवाद लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. झाले का जेवण तुमचे दादा? तुमचं झालं का जेवण ताई? हो जेवण झालं. नमस्कार सुरेखा ताई. आम्ही तुमचा मेसेज बघून तुम्हाला पुन्हा कॉल केला पण कॉलच लागला नाही मला. काही म्हणजे काही माझ्याकडेच नेटवर्क प्रॉब्लेम वगैरे असेल. तुम्ही हे भरलं का टॅक्स इन्फो फॉर्म वगैरे सगळं कंप्लीट झालंय का तुमचं सुरेखाताई? जेवण झालं का ताई? कुठं संभाजीनगरला? पैठणची आहे मी धीरज दादा. सुरेखाताई तुमचा टॅक्स इन्फो जो फॉर्म असतो तो भरलाय का तुम्ही? जर तो फॉर्म भरलेला असेल आणि स्विफ्ट कोड वगैरे बँकेत दिला असेल तर डायरेक्ट तुमचं आता एकवीस तारखेला अकाउंटवर जा, म्हणजे एकवीस ते सत्तावीस तारखेपर्यंत पेमेंट येऊन जाईल. हा का? तरी वाटलं ताईंनी मला कसा रिप्लाय केला नाही. मी कॉल करत होते पण तो कॉल लागला नाही आणि आज जरा थोडी गडबडच होती, कारण दिवाळीचा दिवाळी होती आणि ननंदबाईला जायचं वगैरे धावपळीत त्या पावसामुळे काही सुचलंच नाही. आज मला निशाताईचा पण कॉल आला होता, म्हणजे आज बरेचसे काम अधूर अर्धवट राहिली ती आता उद्या हे कॉलचेच तुम्हाला पण बोलायचं होतं पण वेळच नाही भेटला. मी छत्रपती संभाजीनगर आहे ताई. हो का सुवर्णाताई, ओके ओके धीरज दादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. फर्स्ट टाइम पाहिलं तुम्हाला. सुरेखाताई तुमची प्रोसेस कुठपर्यंत झाली?
जेवण झालं का सुरेखाताई तुमचं? गावाकडं आहे का आता की पुण्यालाच आहे? म्हणजे का की आता दिवाळी सण आहे ना. सगळं केलं आहे पण बँकेच नाही नाही स्विफ्ट कोड वगैरे आलेला असेल तर बँकेत वगैरे कुठंच जायची गरज नाही. तुम्हाला एकवीस तारखेला मेसेज येईन की तुमचं ते तिथून सेंड होईना मेसेज येईन. आली पुण्याला परवा.
झालं.
नाही, बँकेत नाही, डायरेक्ट आता बँकेत नाही जावं लागणार, तुमच्या अकाउंटला डायरेक्ट पैसे जमा होईल. पाऊस काय म्हणतो? पाऊस पाऊस म्हणतोय फक्त आराम करा, शेतातली पिकं पूर्ण वाया जाऊ द्या.
हा.
पण पुण्याला आल्या का आल्या का परवा? ओके. जेव हो, जेवण झालंय.
हा. काऊन नाही म्हणजे?
हो का? धन्यवाद शिव शिवाजी दादा, धन्यवाद.
काय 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 झोपला काय झाला?
हाय गणेश दादा, झालं का जेवण?
म्हणजे काय झालं लगेच उगाच
हो, आमच्याकडे पण भरपूर झाला दादा. आज दिवसभर चालूच होता जवळपास. हाय महादेव दादा, स्वागत आहे तुमचं.
हा.
हो गणेश दादा, आमच्याकडे दिवसभर चालू होता, म्हणजे कापूस वाळतच नाही आता. आता किती दिवस, अजून दहा दिवस मुदत वाढली म्हटल्याच्या नंतर बघायचं कामच नाही. ताई, माझे फेसबुक फॉलोअर ओके सहा के स्टॉप झालेत, काय करावं लागेल सेटिंग? मला काय एवढं माहीत नाही स्वर्णाताई फेसबुकचं. सहसा मला स्टॉप झाले, तुम्ही व्हिडिओ अपलोड करत राहा. व्हिडिओ व्हायरल गेले तर क गेले की ऑटोमॅटिक वाढतात. मला फेसबुकची प्रोसेस जास्त काही माहीत नाही आहे सहसा. हां, बँकेवर असतं ते. एखाद्या म्हणजे आता सुरेखा तुमच्या दाजीचं बावीसलाच जमा होतं. एकवीसला तिकडून सेंड झालं का, म्हणजे बावीसला नाही, म्हणजे तिकडून सेंड झालं की लगेच त्यांच्या अकाउंटवर येतात. पण माझं तसं नाहीये. माझं सुरुवातीचं तुम्हाला सांगते, एकवीस ते सव्वीस तारीख आहे ना, तर माझं पहिलं पेमेंट चक्क मला अठ्ठावीस तारखेला आलं. म्हणजे असं वाटलं नाही की आता वाटलं येणारच नाही, तर ते अठ्ठावीसला आलं. त्याच्यानंतर सत्तावीस, सव्वीस असं येतं, असं होतंय. पण एखाद्याचं बावीसला पण येतं. Okay okay. मीच केली हो ताई, सुरेखा ताई.
बरं. सुवर्णाताई, तुमच्या शेतामध्ये काय आहे पीक? सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा नवीन असाल तर. एकदम सगळे व्यवस्थित आहे सुरेखाताई. फक्त पिकाचंच जरा टेन्शन आहे, कारण की आता कापूस घराचा घरात आणायची वेळ आणि पूर्ण कापूस भिजून चाललाय शेतामध्ये. ताई, तुम्हाला सिल्वर प्ले बटन भेटलं की? ते युट्यूबचं आहे, ते थोडं फेसबुकचं थोडी फेसबुकचं नाही ना, सिल्वर प्ले बटन भेटलं ना.
मग काय फेसबुकला सिल्वर प्ले बटन असतं का?
अहो तसं नाही. टोमॅटो भेटलं. हाय हाय टोमॅटो टोमॅटो, पत्ताकोबी, कोथिंबीर, मक्का, झेंडूची फुले. झेंडूची फुलेचे पण आता भाव म्हणजे खूप घसरले, कारण की दिवाळीपर्यंत चालतात खूप. कारण की मी आजच एक कुठंतरी व्हिडिओ बघितला की झेंडूच्या फुलाचे मार्केट खूप डाऊन झाले म्हणून. टेन्शन तर असणार ना, आपलं पोट शेतावरच आहे, पाऊस सगळं नुकसान करतोय. हो ना सुरेखाताई, काय करणार? म्हणजे कापूस आतापर्यंत किती घरामध्ये आला असता आणि त्यात असं होतंय पार, म्हणजे तो घरात यायचा तर शेतात पुन्हा उगतोय, त्यातल्या बिया पूर्ण फुगून आणि दोन दोन पानावर येत आहेत आता. कापूस आमचा आहे ताई, पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. बुलढाणा जिल्हा. हो का प्रल्हाद प्रल्हाद दादा, आमच्याकडे पण तसंच झालंय ना, पाऊस थांबत नाही, त्याच्यामुळे कापूस वेचणीच करता येत नाहीये. बाप्पा राम राम हो. राम राम तुषार दादा, राम राम. नमस्कार शेतकरी मित्र दादा, आमचे दादा आले रे. तुमचे दादा आले रे. कोण शेतकरी दादा का? नमस्कार नमस्कार. झाले का जेवण वगैरे तुमचं? नमस्कार एन बी भाऊ.
सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हाय हाय. शेतकरी दादा आत्ताच नाव घेतलं होतं. हो शेतकरी दादा आत्ताच नाव घेतलं होतं. दिवाळी होती संभाजीनगर. हो का? दिवाळी आता त्याच्यापेक्षा पण स्वस्त झाले असेल. हो शेतकरी दादा आमचे दादा, आमचे पण दादा आहे ना सुरेखा ताई ते. तुमचे दादा आणि माझे दादा एकच. कापूस वेचून घ्या, वाळू घाला. वाळू घाला. अहो वाळू घालायला म्हणजे त्याच्यात पूर्ण पाणी, दिवसभर पाऊस चालू होता, कसा वेचून घ्यायचा? रात्रभर पाऊस होता, आज दिवसभर चालू होता, कसा वेचून वाळू घालायचा? नमस्कार दाजी, झालं का जेवण? तुम्ही रोज बैल बाजारात जाता का? एन बी दादा, तुम्ही बैल बाजारात रोज जाता का? कारण तुमचे बैल बाजारातले व्हिडिओ बरेच बरेच असतात. दादा जेवण झाले का? हो उद्या जायचं आहे दादा. हो ताई, आपले दादा आहे. हो झालं. बाकीच्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा पटपट सगळ्यांनी. सुरेखाताई खूप खूप अभिनंदन बरं. आता तुमचं पेमेंट लवकरच येईल. लवकर म्हणजे तरी पण अजून म्हणजे एकवीस तारखेपर्यंत, एकवीस बावीस. जवळ आहे म्हणून जवळचा बाजार राहतो. तुमचे सहसा बैल बाजारात म्हणजे त्या बाजारातले व्हिडिओ असतात ना, बैल बाजारातले. राम राम, नमस्कार मोरया दादा, राम राम. सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हो हो ताई धन्यवाद. खूप अवघड आहे सुरेखा ताई, सोपं नाही आहे. आपण आपल्याला काय होतं माहिती आहे का, आपण काय म्हणतो, सगळ्यांचे व्हिडिओ बघतो आणि सहज म्हणतो बापरे याने बघा यूट्यूबवर एवढं कमवलं, त्याने तेवढं कमवलं. पण ज्यावेळेस आपण स्वतः बघतो ना, म्हणजे त्यात उतरतो आणि ते प्रयत्न करायला सुरुवात करतो, त्यावेळेस करतं कळतं की सोपं नाही आहे. सहज लोक सहज बोलतात की इथं काहीतरी थोडंफार बोललं की बघा लोकांनी एवढे एवढे काम केले त्याच्यावर, पण एवढं सोपं पण नाही ते.
जेवण झालं का ताई? येईल पेमेंट, येईल येईल पेमेंट. नाही झाले ना त्यांचे शंभर डॉलर कंप्लीट झाले, आता येणारच आहे. पण मग किती वेट करावं लागलं ना पेमेंट येण्यासाठी. मॉनिटाईज चॅनल होऊन किती दिवस झाले, पण ते झालं सहा महिन्यापासून यूट्यूबचे व्ह्यूज म्हणजे व्ह्यूज खूप जास्त लागत आहेत. अर्निंगचं काहीतरी काय प्रॉब्लेम झाला काय कळत नाही आहे, पण पहिल्यापेक्षा डबल व्ह्यूज लागत आहेत. पहिले एक डॉलरला जेवढे लागायचे त्याच्यापेक्षा डबल लागतायत आता. पाऊस आहे का तिकडे? नाही नाही, आमच्याकडे पाऊस नाही अमोल दादा. तुमच्याकडे आहे का पाऊस? येईल येईल पेमेंट. लय अवघड आहे ताई, थोडं भांडण झाले की व्हिडिओ बंद होतात. अहो त्याच्यामुळे सुरेखा ताई तुम्हाला मग म्हणजे उशीर लागला पेमेंट यायला, नाहीतर आतापर्यंत तुम्ही जर थोडं जर दुर्लक्ष केलं असतं ना तर तुमच्या आतापर्यंत तीन पेमेंट तर आरामात झाले असते. नमस्कार आशाताई, झालं का जेवण वगैरे तुमचं? दादानी सकाळी सांगितले ते बावीस येईल म्हणून. हो का? बावीस नाही नाही हो येईल ना, यांचं बावीसलाच येतं, यांचं पण बावीसलाच येतं, बावीसला येईल. आमच्या काकू पण आल्या, तुमच्या काकू पण आल्या. आशाताई झालं का? नमस्कार नारायण. नारायण दादा तुम्हाला माहिती आहे का, आशाताई माझ्या सगळ्यात जुन्या, आपल्या किरण दादा आणि आशाताई सगळ्यात जुन्या फ्रेंड आहे माझ्या. म्हणजे सगळ्यात सुरुवातीच्या लाईव्ह, सुरुवातीला जे ला लाईव्हला मला पन्नास सबची गरज होती ना, ते मला सगळे आशाताईच्या चॅनलवर लाईव्हवरच भेटले. माझी लाईव्ह आशाताईच्या लाईव्हवर जाऊन जाऊनच लाईव्ह सुरू झाली. अगोदर माझी लाईव्ह पण चालू नव्हती, पण पन्नास सब जे असते ना सुरुवातीचे मला त्यांच्याकडूनच भेटली. आतापर्यंत तुम्ही किती आतापर्यंत मी किती कमवले यूट्यूब नाही सांगू शकत, सांगता नाही येत ते. तुमचा आवाज खूप खूप खट आहे. हो का अनिल दादा? ओके. हो हो का? हो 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 नारायण दादा, त्या स- म्हणजे सगळ्यात सुरुवातीला त्यांच्या लाईव्हलाच जायचे मी, आणि मग त्या त्यावेळेस सुरुवातीला म्हणजे त्यांच्याकडूनच ते सुरुवातीचे पन्नास सब भेटले मला. आणि त्यातले जे आहे त्या पन्नास मधले त्यातले अजूनही सपोर्ट करतायत बरेचसे जण.
पेमेंट सांगा युट्यूबच्या पॉलिसी.
हो हो का? हाय हाय रामू दादा, स्वागत आहे तुमचं. एस बी आय बँक ज्याने ॲड केली आहे त्याचे बावीसला पेमेंट जमा होते. हां, S B I bank of Baroda ते लवकर होते सुरेखाताई. मी पाच लाख कमवले बाबा. बापरे सुरेखाताई, भरपूर कमवले मग तुम्ही.
मी पाच लाख कमवले बाबा. पेमेंट सांगायला यूट्यूबच्या पॉलिसीत बसत नाही. हो बरोबर आहे. बघा माझे मिस्टर काय सांगतायत की पेमेंट सांगायला यूट्यूबच्या पॉलिसीत बसत नाहीये. माझं अडकून बसलं आहे, काय झालं काय माहित. किती डॉलर झाले तुमचे नारायण दादा? अडकून म्हणजे कस काय, कशा काय प्रॉब्लेम आलाय, फेसबुकचं का यूट्यूबचं? माझ माझे बँक बडोदा, बडोदा बँक आहे. हो बडोदा बँक मग बावीसला येईल तुमचं. आणि यांचं कोणती बँक आहे ते म्हटले? एस बी आय बँक आहे ना त्यांचं. कसं आहे ना सुरेखा ताई, तिकडून ट्रान्सफर झालं की लगेच त्यांच्या अकाउंटमध्ये येतं. आणि बँक ऑफ बडोदा जर एक दिवस समजा एकवीसला सेंड झालं की बावीसला तुमच्यापर्यंत येतं. झाले का कांदे लावून ताई? हो कांदे लावून, कांदे यावर्षी कांदेच लावायचे नाही आशा ताई. हे दाजी आहेत होय, तुम्ही ओळखलं नाही का सुरेखा ताई? हे दाजी आहेत होय. आता तुम्ही नारायण दादा नाही बोलले का दाजी, तर तुम्हाला तुमच्या लक्षात नाही आलं वाटतं. दाजी आहे ना ब्ल्यू, माझ्या लाईव्हवर ब्ल्यू कोणालाच नाही ना. दाजी आणि तुमचे दाजी आणि किरण दादा बस. कशाला का भवर ताई, मी किशन भवर. स्वागत आहे तुमचं किशन दादा. झालं का जेवण वगैरे? अकाउंटवर आलो आहे, ईमेल पाठवला आहे, बँकेत जाऊन विचारपूस करावं लागेल. हो का? काही स्विफ्ट कोड वगैरे काही प्रॉब्लेम झाला असेल. दाजी कसे आहेत? आता कुठं ओळखलंय तुम्हाला सुरेखा ताईंनी? ताई कांदे नाही नाही कांदे लागवड नाही झाली नाही ना, ओळखलंच नाही ना.
लक्षात आले.
हो ना, यावर्षी काय भावच नाही भेटला ना कांद्या. हो ना, फक्त सातशे रुपये, सात सहाशे सातशे ना गेले, त्याच्यामुळे यावर्षी नकोच म्हटलं. फक्त एक अर्धी गोणी आहे फक्त खायला आता, आता नको. हो ना, यावर्षी भावच नाही भेटला. माझ्या बहिणीने लावले ते तिला तर काहीच परवडले नाही, कोणालाच नाही परवडले कांद्यामध्ये. म्हणजे पूर्ण खर्च पण नाही, म्हणजे आपला खर्च पण जेवढा खर्च केलाय तेवढे पण नाही झाले. या आधीचे पेमेंट पडले बरोबर. हो का, आधीचे पडले ना आता प्रॉब्लेम आलाय. असं नाही व्हायला, मला वाटलं पहिलेच आधीचे पडले म्हटल्याच्या नंतर हे पण होईल. मला वाटलं सुरेखा ताईच्या लक्षात आले, कारण एन बी दादा पण होते आणि मी पण होतो सोबत. एन बी दादा बोलले तुम्हाला, पण सुरेखा ताई ताईच्या लक्षातच नाही आलं.
आत्ता वाढली, आता वाढले, आता कांदे संपले ना, आता पावसाळी कांद्याला सुरुवात झाली. ते पण आता मी जे कांद्याच्या शेतात व्हिडिओ काढले ना ते पूर्ण कांदे सडून गेले. त्याला खर्च एवढा झाला बाप, खुरपण्या दोन तीन खुरपण्या ते किती इतका झाला त्यात कांदा अजून त्या शेतातला एक पण कांदा काढलेला नाही. दादा होईल नका काळजी करू. नमस्कार दाजी, जेवण झालं का? आशा ताई बोल बोलत आहे तुम्हाला भुजल गुरु. केतन दादा नाही ना दाजी, ओळखलं मी आता ओळखलं. जेवण झाले का? हो जेवण झालं केतन दादा. सुरेखाताई त्यांनी पण माझ्यासारखे दोन दोन तीन तीन चॅनल सुरू केले ना, त्याच्यामुळे हे भुजल गुरु त्यांचं नवीन चॅनल आहे आणि ते पण मॉनिटाईज झालं. चक्क किती माहिती आहे का सुरेखाताई, फक्त सत्तावीस दिवसात मॉनिटाईज झालंय त्यांचं ते चॅनल. एकच लॉंग व्हिडिओ त्यांचा जवळपास पंच्याहत्तर हजाराच्या आसपास गेला वाटतं. लॉंग व्हिडिओ मोठा, एकाच व्हिडिओने चॅनल मॉनिटाईज. हाय ना नारायण दादा, नारायण आम्ही तर आम्ही तर कांदे का नारायण दादा आम्ही करायचो, पण आता या वर्षी इच्छाच नाही कांदे लागवड करायची. या वर्षी ना गहूच करू, कारण आम्ही खूप दिवसापासून गहू करतच नाही. असंच. एन बी भाऊ बोरवेल पॉईंटसाठी संधी मिळाली तुमच्याकडे तर नक्की भेटू. शुभरात्री दीदी. शुभरात्री सुनील दादा. होय हाय सुनील दादा. आशा ताई तुमचं काय चालू आहे मग? जेवण वगैरे झालं का? नक्की दाजी. जेवण झालंय का तुमचं? आशा ताई आहे का गेल्या? जे आहेत त्यांनी पटपट कमेंट करा बरं. सगळ्यांनी दिवाळीच्या भाऊबीजेच्या शुभेच्छा. एक एक कमेंट करा सगळ्यांनी पटपट जे आहेत त्यांनी. लाईक केलं आहे राधिका ताई, धन्यवाद. प्रशांत दादा स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण वगैरे? बबन दादा हाय, नमस्कार. धन्यवाद धन्यवाद सुनील दादा, असा सपोर्ट राहू द्या. हो ओके. ताई तुम्ही आमच्या गावात आले.
शिवाजी दादा, आम्ही शेत शेतकरी, आम्ही कोणाचा प्रचार वगैरे काही नाही करत. हो, आत्ता जेवण झालं. लाईव्ह घेतात का आशाताई? कारण की किती दिवस झाले नोटिफिकेशन वगैरे काही चेक नाही करत. शेतात दिवसभर काम करायचं आणि व्हिडिओ अपलोड करायचे आणि त्याला व्ह्यूज किती आले ते पण दुसऱ्या दिवशी सकाळी बघायचे. त्याच्यामुळे कोणाची लाईव्ह वगैरे कधी जाणंच होत नाहीये. तुम्ही घेत असता का रोज लाईव्ह? कारण तुमची लाईव्ह थोडी लेट असते. तुम्हाला पण दिवाळीच्या भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला पण आशाताई. सगळ्यांनी पटपट स्क्रीनला डबल टच करून लाईक करा आणि कमेंट करा. फक्त पाच मिनिटं लाईव्ह घेणार आहे मी आता, मला मग बंद करायची आहे, कारण खूप दिवसापासून या चॅनलवर लाईव्हच नाही घेतली. नाही शिवाजी दादा, मी कडे ठाणला अजून कधी गेलीच नाहीये. नाही घेत ताई मी लाईव्ह सध्या. नाही का? तेच असेल लाईव्ह तर उशिरा का होईना नोटिफिकेशन दिसतं, पण मग तरी पण एखाद्या वेळेस काय होतं, आपले जर व्हिडिओ जास्त अपलोड झाले तर लाईव्हचं नोटिफिकेशन भेटत पण नाही, त्याच्यामुळे विचारलं मी. लाईव्ह सुरू केली की मला झोप येते लगेच, म्हणून मी घेतच नाही लाईव्ह. हो का? मला पण तसंच होतं हो, दिवसभर थकल्यामुळे काही लाईव्ह घ्यावंच वाटत नाही. पण म्हटलं नको, अर्धा अर्धा तास का होईना सगळ्या चॅनलवर थोडा थोडा वेळ लाईव्ह घेत जाऊ, म्हणून आज या चॅनलवर सुरू केली. आता बघू रोज जास्त वेळ नाही, अर्धा एक तास नाही, पंधरा वीस मिनटं, अर्धा तास, जेवढे मेंबर जॉईन झाले तेवढ्याच्या किमान कमेंट तरी वाचायच्या. आता या चॅनलवर अर्धा तास घेतली, जर पुन्हा मनाला जर वाटलं तर पुन्हा टिपिकल फार्मरवर थोडा वेळ चालू करायची.
चला, जे आहेत त्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा वर पटपट. आणि सगळ्यांनी बाय बाय बोला. मी पुन्हा लाईव्ह बंद करते, मग चालू करणार आहे पुन्हा दुसऱ्या चॅनलवर. मला पण लागली झोप यायला, बघू आता केली चालू तर आहे, नाही तर नाही. सुरेखाताई आहे का गेल्या? कोण कोण आहे पटपट कमेंट करा बरं. नसेल कोणीच तर मग मला लगेच लाईव्ह बंद करायला. ठीक आहे, करते मी बंद. टिपिकल फार्मरवर सुरू करते, कारण कमेंट आल्याच नाही आहे. बहुतेक काही प्रॉब्लेम झाला की आल्याच नाही, काय माहिती. Top all, top all.